शिरपूर शहरात करवंद नाक्यातील सर्कलला तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांचे नाव देण्यात आले असून त्याचे पावित्र्य राखले जावे यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक यांना 8 सप्टेंबर रोजी विविध मागण्यांचे निवेदन दिले. महात्मा फुले समता परिषदने दिलेल्या निवेदनानुसार शहरातील करवंद नाक्यातील सर्कलला तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांचे नाव दिले आहे. या सर्कलच्या संवर्धनासाठी शहरातील समस्त समाज बांधवांचे एकत्रितपणे कार्यरत आहेत. मात्र सध्या गणेश उत्सव सुरू असल्याने शहरात मिरवणुकांचा भरगच्च सण साजरा होत आहे. सर्वांगीण उत्साहात आणि श्रद्धेसोबत पूजा अर्चा केली जात आहे. मात्र काही मंडळांनी त्यांच्या मिरवणुकांच्या मार्गाचे नियोजन करत असताना महात्मा ज्योतिराव फुले सर्कलवर चप्पल बूट घालून आतिषबाजी करण्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये असंतोष कमी होत नाही तर वाढला आहे. त्यामुळे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि फुलेप्रेमी जनतेतर्फे या घटनेचा तीव्र निषेध करण्यात येत असून समाजात तेढ निर्माण होऊ शकते अशी चिंता व्यक्त करण्यात येत आहे. अपमानास्पद व अशिष्ट कृत्यांना आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने महात्मा ज्योतिराव फुले सर्कलवरील मिरवणुकांना आणि सामाजिक कार्यक्रमांना सुरक्षात्मक दृष्टिकोनातून गंभीरतेने लक्ष देणे आवश्यक असून सर्व नागरिकांनी महापुरुषांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी अशी मागणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदने व फुलेप्रेमी जनतेने केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
काल करवंद नाका या सर्कलजवळ महात्मा ज्योतिबा फुले सर्कल या ठिकाणी काल काही हौशी मुलांनी गणपतीच्या मिरवणुकीत महात्मा ज्योतिबा फुले सर्कलवर चढून चप्पल जुतांसह तिथं फटाकडे फोडले. याच्यात महात्मा ज्योतिबा फुले यांचा अवमान होण्यासारखा काही तो प्रकार घडलेला आहे. तर प्रशासनास आमची विनंती आहे की वारंवार असं काही घडू नये व महात्मा ज्योतिबा फुले यांचं पावित्र्य राखलं जावं, ही आमची नम्र विनंती, कळकळीची विनंती आहे.
जय ज्योती, जय क्रांती. महात्मा फुले समता परिषदेच्या.